जांभळी जयसिंगपूर मार्गावरील ते वळण धोकादायक. जांभळी ते जयसिंगपूरकडे जाणाऱ्या येथील आरोग्य उपकेंद्रालगत असणाऱ्या रस्त्यावरील वळण अत्यंत धोकादायक बनलं असून यापूर्वी या ठिकाणी अपघात होऊन अनेकांना दुखापत झाली आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने या वळणाच्या दोन्ही बाजूला व रस्त्याच्या दोन्ही बाजूला पांढरे पट्टे मारावे व सूचना फलक लावावे अशी मागणी वाहनधारकांसह परिसरातील ग्रामस्थांमधून पुढे येत आहे.
जांभळी ते जयसिंगपूर या मार्गावर अवजडवर चारचाकी, दुचाकी वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. या वळणावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी असल्याने दोन्ही बाजूनी येणारी वाहने दिसत नसल्याने वारंवार अपघात घडत आहेत. यापूर्वी अनेक वेळा अपघात होऊन अनेकांना दुखापत झाली असून भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या ठिकाणी पांढरे पट्टे व सूचना फलक तात्काळ सार्वजनिक बांधकाम खात्याने लावणं गरजेचं आहे, अशी मागणी या परिसरातील वाहनधारकांसह नागरिकांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जांभळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.